दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरीत निघालेल्या ओबीसीसाठी कुणबी समाजाच्या मोर्चात सहभागी झाले, नेतृत्व केलं आणि काही वेळातच दुर्दैवी घटना घडली. कुणबी समाजाचे नेते, रत्नागिरीच्या पंचायत समितीचे माजी उपसभापती सुनील नवले यांचा दुर्दैवी अंत झाला आहे. मन हेलावून सोडणारी ही दुर्दैवी घटना रत्नागिरी येथे सोमवारी सायंकाळी घडली आहे. सुनील नवले हे शिवसेनेचे नेते उद्योगमंत्री उदय सामंत यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते होते. सुनील नवले हे विविध सामाजिक संस्थांवरती कार्यरत होते. रत्नागिरी पंचायत समितीचे माजी उपसभापती तसेच पालकमंत्री उदय सामंत यांच्या शिफारसीनुसार संजय गांधी निराधार योजना समितीचे तालुकाध्यक्ष होते. समितीच्या झालेल्या पहिल्याच बैठकीत त्यांनी 183 अर्ज मंजूर करून अनेक समाजातील गरजूंना न्याय दिला होता. ओबीसीसाठी सोमवारी काढण्यात आलेल्या मोर्चानंतर त्यांना दुपारी अस्वस्थ वाटू लागलं, म्हणून ते रिक्षा करून रुग्णालयात गेले. त्यानंतर त्यांना अधिक अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना शासकीय रुग्णालयात तातडीने दाखल करण्यात आले. मात्र त्यापूर्वीच निष्ठुर नियतीने काळाचा घाला घातला. अवघ्या 50व्या वर्षीच सुनील नवले यांनी घेतलेली एक्झिट अनेकांना चटका लावणारी ठरली आहे. रत्नागिरी तालुक्यातील पावस परिसरातील ते सक्रिय सामाजिक कार्यकर्ते होते. ते उत्कृष्ट शेतकरी बागायतदारही होते. नवले कुटुंबियांवर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलाय. त्यांच्या निधनाने रत्नागिरी तालुक्यातून शोक व्यक्त करण्यात येत आहे. सुनील नवले यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली आणि भाऊ असा मोठा परिवार आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.